Hello everyone, welcome to the channel Do It with Siddhi. So तुमचं मी माझ्या चॅनलवर मनःपूर्वक स्वागत करते आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते माझ्या चॅनलविषयी. माझ्या चॅनलवरती जी के आणि जी एस रिलेटेड जेवढे टॉपिक असतील जे की आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामला हेल्प करतील ते सर्व टॉपिक मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. सो व्हिडिओवर शेवटपर्यंत बनून राहा. आजचा जो टॉपिक आहे तो मी प्राचीन इतिहासाला मध्यसरून घेतलेला आहे. तर प्राचीन इतिहासाचेही तीन प्रकार पडतात, जसं की तुम्हाला माहितीच असेल, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक इतिहास. तर स्टार्टिंग आपण प्राचीन इतिहासापासून करणार आहोत. प्राचीन इतिहासाच्या बेसिकपासून मी तुम्हाला शिकवणार आहे. ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, तुम्हाला असं वाटेल की आम्ही काय आता सहावी सातवीचे क्लासेस करतो आहे की काय, अशा टाईपचं अशा लेव्हलपासून मी तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून कुठलाही डाऊट तुम्हाला राहू नये. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी प्लीज तुम्ही जर पहिले आहात माझा व्हिडिओ पाहत आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतील बेल आयकॉनला सुद्धा हिट करा. चला, इतिहासाची साधने हा आहे आजचा आपला पहिला टॉपिक. मी topic to toy topic video बनवेल, कारण की जर मी एक चॅप्टर एका एक चॅप्टर एका व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा जर प्रयत्न केला तर होऊ शकेल की ते तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही आणि ते माझ्यासाठी पण इम्पॉसिबल आहे. म्हणून मी topic to topic video upload करते, जेणेकरून व्हिडिओची लेंथ थोडी कमी असेल आणि तुम्हाला व्हिडिओज पाहायला पण बरं राहील. ठीक आहे, तर इतिहासाची साधनेपासून स्टार्ट करूया. भौतिक इतिहासाची मेन तीन साधने आहेत, भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण भौतिक साधने भौतिक साधनेच का, लिखित साधने लिखित साधनेच का, मौखिक साधने मौखिक साधनेच का, हे नाही माहिती. तर हे आपण समजून घेऊया की भौतिक साधने, भौतिक साधनांमध्ये स्पेशली भांडे, दागदागिने, धान्य, फळांच्या बिया, प्राण्यांची हाडे, नाणी आणि मुद्रा यांचा समावेश होतो. तर जेव्हा इतिहासासाठी जे उत्खनन चालू होतं तेव्हा तीन प्रकारची इतिहासाची साधने आपल्याला मिळाली होती. त्यांपैकी एक म्हण त्यांपैकी एक म्हणजे भौतिक साधने, दुसरी म्हणजे लिखित साधने, तिसरी म्हणजे मौखिक साधने. तर भौतिक साधनांमध्ये जेव्हा उत्खनन चालू होतं तर त्यांमध्ये आधीच्या काळातील भांडी असतील, दागदागिने असतील, धान्य असेल, फळांच्या बिया असतील, ह्या आपल्याला मिळाल्या होत्या. आणि प्राण्यांची हाडेसुद्धा मिळाली होती, ज्याच्यावरून आपण निष्कर्ष लावतो की प्राणी कसे होते, ही खूप आधीची गोष्ट आहे, सुमारे सोळाशे सतराशे शतकाआधीची गोष्ट आहे. जेव्हा मान म्हणजे माणूस या पृथ्वीवर आला होता त्यापासूनचा इतिहास आपण अभ्यासणारच आहोत. म्हणजे शेतीचा शोध वगैरे कसा लागला किंवा मग आपले वेद, हे सगळं प्राचीन इतिहासात येतं. हडप्पा संस्कृती, सिंधू सभ्यता, हे सगळं सगळं प्राचीन इतिहासात येतं. Topic to topic video upload होत राहतील. तर लिखित साधने, तर असे भौतिक साधने होते जे आपल्याला सापडले होते. त्यानंतर लिखित साधने. तर लिखित साधने सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, भुजपत्रे, अणकुचीदार साधनाने कोरलेल्या जाई, आ आज्ञा, निवाडे, दानपत्रे. तर लिखित साधने मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगते. लिखित साधने म्हणजे ज्याच्यावर आपल्याला काहीतरी लिहिलेलं असं सापडलं. सुरुवातीच्या काळात जे पेन, पेन्सिल असं काहीही नव्हतं, तर ती लोकं काय करायची, जे खापरे आहेत, कच्च्या विटा आहेत, त्यांचा उपयोग करायची लिहिण्यासाठी. तुम्ही खूपदा असं खूप मूवीजमध्ये वगैरे पाहिलं असेल की दगडांवर कोरीव काम केलं जातं. आताही ते होतं. म्हणजे आता राम मंदिरामध्ये खूप छान असं एक लिखित साधनाचं किंवा मग एक भौतिक साधनाचं उदाहरण भौ एक भौतिक साधनाचं उदाहरण मी तुम्हाला देते. जसं की राम मंदिरातली रामाची मूर्ती जी आता प्रस्थापित केलेली आहे, ती मूर्ती पूर्णपणे दगडावर कोरलेली आहे. तर जर समजा पुढे जाऊन आपल्या प्रजातीवर काही हे झालं, कुठलं संकट आलं आणि आपली प्रजाती नष्ट झाली, आपल्या पुढची पिढी जी आहे ती जेव्हा उत्खनन करेल तेव्हा त्यांना आपल्या सगळ्या गोष्टी सापडतील आणि ते असा निष्कर्ष लावतील की हां हां त्या दोन हजार चोवीस तेवीसच्या दरम्यान असं असं काहीतरी होतं. तर हे असतात इतिहासाची साधने, ही अशी हेल्प करतात. नंतर आहे मौखिक साधने. मौखिक साधने कशी असतात? ओव्या, लोकगीते, लोककथा. म्हणजे आपण एकापासून एकाच ऐकतो, ते पाठ करतो, पिढ्यानुपिढ्या चालतात, असे असतात मौखिक साधने. म्हणजे आपण आजीच्या गोष्टी ऐक ऐकल्या, आता आपल्याला त्या गोष्टी माहिती आहेत, आता आपण आपल्या येणाऱ्या पिढीला त्या गोष्टी सांगू, जसं शिवाजी महाराजांच्या झाल्या किंवा कुठली भजनं वगैरे असतील, हे सगळं मौखिक साधनामध्ये झालं, जे आपण तोंडांनी त्यांचा उच्चार करतो. त्यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे म मी याच्यातच अजून बायफर्फिकेशन केलेलं आहे. म्हणजे जो इतिहासाची साधनेचा टॉपिक आहे तो आपला पूर्णपणे पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. तर भौतिक साधनांमध्ये दोन प्रकारचे घटक सापडले, जसे की वस्तू आणि काही वास्तू. वास्तू म्हणजे ज्या गोष्टी आकाराला भरपूर मोठ्या आहेत आणि वस्तू म्हणजे ज्या बऱ्यापैकी छोट्या आहेत. तर वस्तूंमध्ये सापडलं गृहचित्रे, म्हणजे काही गुहा असतील त्यामध्ये काही चित्रे वगैरे, वारली चित्रकला एक मेन चित्रेचं त्याचं एक्झाम्पल मी देते की वारली चित्रकला वगैरे झालं. तर असं गृहचित्रे, मातीची भांडी, मातीचे शिल्प, दगडी शिल्प, नाणी, मुद्रा, शस्त्रे, दागिने हे सगळं आपल्याला वस्तूंमध्ये सापडलं. त्यानंतर वास्तू, वास्तूंमध्ये गुहा, काही उत्खनन केल्यानंतर घराच्या घरेसुद्धा सापडली गेली. तर गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशीद, स्तंभ असं भरपूर असं काही काही सापडलं उत्खननामध्ये. कशात? तर भौतिक साधनांमध्ये. त्यानंतर वळूया लिखित साधनांकडे. तर लिखित साधनांकडे हडप्पा लिपीतील लेख. हडप्पा पण ही एक उत्खननामध्ये सापडलेली संस्कृतीच आहे, जे पुढील येणार येत्या टॉपिकमध्ये आपण त्याचा अभ्यास करू. हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, महाभारत, रामायण, जैन साहित्य, बौद्ध सा साहित्य हे सगळं आपल्याला लिखित साधनांमध्ये सापडलं. त्यानंतर ग्रीक इतिहासकार, म्हणजे लिखित साधने अजून कशा प्रकारे मिळाली, तर जे ग्रीक इतिहासकार होते आणि प्रवाशांचे प्रवास हे त्यांचं वर्णन त्यांनी लिखित स्वरूपात करून ठेवलं. आणि चीनी प्रवासी, काही प्रवासी होते जे चीनवरून भारतात आले होते, त्यांनी त्यांचे मोठाले व्याकरण ग्रंथ लिहिले, ते पण आपल्याला लिखित साधनांमध्ये सापडले. पुराण ग्रंथ, कोरीव लेख वगैरे वगैरे. त्यानंतर मौखिक साधने. तर मौखिक साधनांमध्ये मौखिक परंपरेने जपलेले वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य हे सगळं आपल्याला मौखिक साधनात सापडलं. आणि दुसरं म्हणजे मौखिक स्वरूपातील साहित्यांचा जेव्हा इतिहास लेखनासाठी उपयोग केला जातो तेव्हा त्यांचा समावेश मौखिक साधनात होतो. ऐका, डबल ऐका, मौखिक स्वरूपातील साहित्यांचा जेव्हा इतिहास लेखनासाठी उपयोग केला जातो तेव्हा त्यांचा समावेश मौखिक साधनात होतो. माहिती आहे, जेव्हा आपण म्हणजे मौखिक स्वरूपातील साहित्य म्हणजे आपण जेव्हा जे बोलतो त्यांचा उपयोग जेव्हा आपण इतिहास लेखनासाठी करतो तेव्हा त्यांचा समावेश, इथे मी मौखिक लिहिलं आहे, इथे मौखिक नाही पाहिजे तर इथे पाहिजे लिखित. हां, म्हणजे जेव्हा आपण काहीतरी बोलतो, ते लिहितो, तर त्या जेव्हा इतिहासाचा इतिहासाची रचना करतो तेव्हा मौखिक स्वरूपातील इति साहित्यांचा लिखित साहित्यात समावेश होतो. तर हा होता आजचा टॉपिक. I hope तुम्हाला आजचा टॉपिक पूर्णपणे व्यवस्थित क्लिअर झाला असेल. ही जी मी नोट्स बनवली आहे आजच्या टॉपिकवरची, हिचा मी एक छोटा फोटो काढून व्हिडिओच्या एंडला लावून देईल आणि काही फोटो वगैरे जे असतील इम्पॉर्टंटवाले ते मी तुम्हाला यूट्यूबला शेअर करत जाणार. आणि नोट्सबद्दल तुम्ही अत्यंत बिन हे राहा की व्हिडिओज बघा, माझेच नोट्स वापरा, फक्त व्हिडिओ झाल्यानंतर एकदा ते नोट्स व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजतील. आणि हो, आपण टॉपिक टू टॉपिक चालूयात, कारण की मी घेते आहे पूर्ण तीन वर्षे मी एम पी एस सी कंबाईनची तयारी करते आहे. एम पी एस सी कंबाईनमध्ये मी आता पूर्ण तीन वर्ष घेणार आहे. हे माझं टार्गेट आहे की दोन हजार सत्तावीसची जी M P S C combine असेल ते मला टार्गेट करायचं आहे. म्हणून मी आतापासून अभ्यास स्टार्ट केलेला आहे आणि मला असं वाटतं की माझी पण बॅच माझ्यासोबतच ग्रो व्हावी, म्हणून मी आतापासून जे जे छोटे छोटे टॉपिक अभ्यासायला स्टार्ट केलेलं आहे, तुम्ही पण तसंच करा की ते छोटे छोटे टॉपिक अभ्यासायला स्टार्ट करा आणि नोट्स बनवायला स्टार्ट करा. म्हणजे जेव्हा एकदा तुम्ही पाथला लागाल, जेव्हा एकदा तुम्ही व्यवस्थित अभ्यासाला लागाल, तेव्हा काही टॉपिक, छोटे छोटे टॉपिक जे आहेत तुमच्या आधीपासून क्लिअर असतील, तर त्यात तुम्हाला जास्त जास्त एफर्ट्स टाकण्याची गरज राहणार नाही. हे सगळं आपल्याला माहिती असतं, परंतु हे सगळं शिकून खूप वर्ष झालेली असतात, तर थोडा त्याच्यावर प्रकाश टाकणं हे पण खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मला असं वाटलं की माझ्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ हा बेसिक कॉन्सेप्टशी रिलेटेड असावा, काहीतरी बेसिक त्यात असावं, म्हणून मी ह्या टॉपिकला घेतलं आणि याच्यावर व्हिडिओ अपलोड केला. So thank you for watching my video. If you are like this video, so please subscribe my channel. Thank you.